ज्येष्ठ अभिनेते असरानी यांचा दिवाळीच्या दिवशी निधन झाले. गेल्या काही दिवसात पंकज धीर, मधुमतीनंतर हा सिनेमासृष्टीतील तिसरा धक्का आहे. असरानी यांनी सोमवारी वीस ऑक्टोबरला अखेरचा श्वास घेतला. त्याच दिवशी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. असरानी यांना नेमकं काय झालं होतं? त्यांच्यावर एवढ्या घाईत अंत्यसंस्कार का करण्यात आले? याबद्दल असरानी यांचे मॅनेजर बाबूभाई थिबा यांनी माहिती दिली आहे.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R Footwears. Campus, Red Chief, Woodland, Paragon, Sparx, Nike, Puma, V K C Pride, Velcro, Indus, Lancer, Lakhani आदी ओरिजिनल ब्रँड्सचा विविध व्हरायटीच्या हजारो स्टॉक उपलब्ध. आजच भेट द्या S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
असरानी यांना पंधरा ते वीस दिवसापूर्वी अशक्तपणा जाणवत होता. काही दिवसापूर्वी त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, असं बाबूभाई थिबा यांनी एका प्रसिद्ध माध्यमांशी बोलताना सांगितलंय. बाबूभाई म्हणाले, त्यांना चार दिवसांपूर्वी आरोग्यनिधी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथेच त्यांचे निधन झाले. असरानी यांच्या फुफ्फुसामध्ये पाणी भरलं होतं. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार वीस ऑक्टोबरला असरानी यांचं दुपारी तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान निधन झालं. त्यानंतर चाहत्यांसोबत मीडियालाही बातमी कळेपर्यंत त्यांच्यावर घाईघाईने अंत्यसंस्कार करण्यात आले. काय आहे यामागील कारण आणि त्यांचं निधन कशामुळे झालं याबद्दल असरानी यांचे मॅनेजर यांनी सत्य सांगितले आहे. मॅनेजर बाबूभाई म्हणाले की असरानी यांच्या पत्नी यांच्या इच्छेनुसार हे करण्यात आले. त्यांनी सांगितले की त्यांना असरानी यांच्या निधनाबद्दल कोणालाही सांगायचं नाही. त्यांना शांततेत अंत्यसंस्कार करायचे आहेत. त्यामुळे ही बातमी कोणाला सांगायची नाही, कारण असरानी यांनी पत्नीला आपली अंतिम इच्छा सांगितली होती. माझ्यावर अंत्यसंस्कार शांतपणे व्हावे. मंजू पुढे म्हणाल्या, असरानी यांना त्यांच्या उपस्थितीमुळे कुणाचाही उत्सव बिघडू नये किंवा कोणताही गोंधळ होऊ नये अशी इच्छा होती. त्यांच्या या इच्छेचा आदर करत कुटुंबाने त्यांचे अंत्यसंस्कार अत्यंत साधेपणाने आणि कोणतीही सार्वजनिक घोषणा न करता केले.